ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुर्ली येथे जातिवंत जनावरांचे प्रदर्शन, पशुपालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. कुर्ली येथील ग्रामपंचायत सदस्य अमर शिंत्रे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून वाढदिवस कमिटीतर्फे दृष्टी कॉन्व्हेंट स्कूलच्या पटांगणात जातिवंत जनावरांचे प्रदर्शन झाले. त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. प्रारंभी सुदर्शन गिरी महाराज कुर्ली, भगवान डोने महाराज, सिद्धार्थ डोळे महाराज वाघापूर व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन झाले. प्रदर्शनास माजी आमदार काकासाहेब पाटील, बोरगाव पीकेपीएसचे अध्यक्ष उत्तम पाटील, माजी आमदार प्राध्यापक सुभाष जोशी, जिल्हा काँग्रेस अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे यांनी भेट दिली. प्रदर्शनातील बिनदाती सिंगल खोंड स्पर्धेत अजित साळुंके सौंदलगा, पंडित कवाळे कुर्ली, विकी पाटील कुर्ली, रघुनाथ पाटील भिवशी यांनी क्रमांक मिळवले. खिलारी कालवड स्पर्धेत धीरज पाटील सौंदलगा, आदेश पाटील कुर्ली, राजकुमार बन्ने सौंदलगा, सुशांत वांजोळे आप्पाचीवाडी, तर कोनजोड स्पर्धेत दत्तात्रय यादव सौंदलगा, बजरंग पाटील सौंदलगा, मयूर मगदुम कुर्ली, किसन पोटले आप्पाचीवाडी. ओपन गिरगाय स्पर्धेत प्रवीण पाटील कुर्ली, तानाजी पाटील कुर्ली, स्वराज चौगले कुर्ली, प्रीतम डोंगरे कुर्ली. ओपन खिलारी गाय स्पर्धेत सागर चौगले आप्पाचीवाडी, धीरज पाटील यमगर्णी, शिवाजी खोत हनबरवाडी. ओपन खिलारी बैलजोडी स्पर्धेत मोहन आबने आप्पाचीवाडी, बाबुराव खोत आप्पाचीवाडी, पांडुरंग पाटील कुर्ली, सुनील पवार कुर्ली यांनी क्रमांक मिळवले. विजेत्यांना विश्वनाथ पाटील, अरुण निकाडे, प्रदीप निकाडे, जगदीश शिंत्रे, अजय पाटील, दिनकर पाटील, संदीप वाळके, विजय शिंत्रे, भरत पाटील, रावसाहेब मिस्त्री, नामदेव शिंदे, संतोष सिंगाडे, प्रीतम शिंत्रे, अक्षय बुदाळे, दिग्विजय पाटील, प्रकाश पाटील, शरद माने, राजेंद्र कोष्टी, प्रमोद कांबळे, तुळशीदास माने, लक्ष्मण नेजे, विवेक दिवटे, अरुण पाटील, दिनकर पाटील यांच्या हस्ते रोख रक्कम व शील्ड देऊन गौरवण्यात आले. MAHANKARYA NEWSसाठी कुर्लीहून गौतम जाधव.